नमस्कार काव्यरसिकांनो. काही माणसं सगळ्यांसाठी जगत राहतात आणि शेवटी स्वतःसाठीच अनोळखी ठरतात. नात्यांच्या नावाखाली दिलेलं सर्वस्व आणि तरीही नशिबी उरलेला एकटेपणा. ही कविता त्या न दिसलेल्या त्यागाची आणि मौनात झेललेल्या दुःखाची साक्ष आहे. कवितेला सुरुवात करूयात. कर कर साऱ्यांसाठी करता करता मला कधीच कोणी विचारलं नाही. कर कर साऱ्यांसाठी करता करता मला कधीच कोणी विचारलं नाही. जीव जीव ओवाळून टाकताना ह्या जीवाला मात्र कोणीच जाणलं नाही. आणि कर कर साऱ्यांसाठी करता करता मला कधीच कोणी विचारलं नाही. आपलं आपलं मी म्हणत असताना वेड्या मनाला नात्यांमधला स्वार्थ उमगला नाही. आपलं आपलं मी म्हणत असताना वेड्या मनाला नात्यांमधला स्वार्थ उमगला नाही. आणि जन्म मृत्यू वाहिला ज्यांच्या चरणी, माझ्या प्रेमाचा अर्थ त्यांना कधीच समजला नाही. आणि कर कर साऱ्यांसाठी करता करता मला कधीच कोणी विचारलं नाही. दुःखात ना कोणी सोबत माझ्या, माझं सुखही कधी बघवलं नाही. दुःखात ना कोणी सोबत माझ्या, माझं सुखही कधी बघवलं नाही. जळत राहिले द्वेष ठेवून उरात, माझ्यांनाच मी कधी सहन झालो नाही. नि कर कर साऱ्यांसाठी करता करता मला कधीच कोणी विचारलं नाही. एकटा एकटा आजन्म चालताना कष्टांची माझ्या कदर कोणी केली नाही. एकटा एकटा आजन्म चालताना कष्टांची माझ्या कदर कोणी केली नाही. चंदनापरी झिजून चमकवलं ज्यांना, माझ्या प्रेतावरही आसव त्यांनी गाळली नाही. नि कर कर साऱ्यांसाठी करता करता मला कधीच कोणी विचारलं नाही. असं नाही की माझं कोण परकं कोण मला उभ्या आयुष्यात कधी कळलं नाही. असंही नाही की माझं कोण परकं कोण मला उभ्या आयुष्यात कधी कळलं नाही. आंधळ्या माझ्या प्रेमाने तेवढा घात केला, बाकी यात कुणाची काहीच चूक नाही. नि कर कर साऱ्यांसाठी करता करता मला कधीच कोणी विचारलं नाही. ही कविता तुम्हाला थोडीशी जरी स्पर्शून गेली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.